शिरूरच्या मतदारसंघात अमोल कोल्हे आणि शिवाजीराव adhalrao patil यांच्यात लोकसभेसाठी निवडणूक होणार आहे हे आता स्पष्ट झाले. शिरूरच्या जागेचा तिढा अखेर सुटला. आढळरावांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून शिरूरच्या जागेवर दावा ठोकला. उमेदवार शिवसेनेचा, जागा राष्ट्रवादीची आणि विरोधक ही राष्ट्रवादीचाच असं त्रांगड या मतदारसंघात झाले. पण आढळरावांनी अजित पवारांच्या गटात प्रवेश करून शिरूरमध्ये निवडणूक चुरशीची केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासून गाजत होता. अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीच्या बंडात शरद पवार गटाची साथ दिल्यामुळे अजित पवारांनी कोल्हेंना निवडणुकीत पाडणार अशी घोषणा केली होती, पण त्यांना उमेदवार मिळत नव्हता. दुसरीकडे अमोल कोल्हे यांना उमेदवार घोषित करून शरद पवारांच्या गटानं आघाडी घेतली. महायुतीला उमेदवार मिळत नाही असा प्रचार कोल्हेंनी केला, पण आता आढळरावांना राष्ट्रवादीत आणून शिरूरमध्ये एक राजकीय वर्तुळ पूर्ण झालंय. शिरूरमध्ये आढळरावांच्या एंट्रीमुळे राजकारण कसं फिरणार आहे? आढळराव पाटलांची शिरूरमध्ये किती ताकद आहे? कोल्हेंची क्रेज जिंकणार की आढळरावांचा दांडगा जनसंपर्क? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. आता सध्याचा जो शिरूर म्हणजेच पूर्वीचा खेड मतदारसंघ, प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांनी एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सलग दोन वेळा इथून विजय मिळवला. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जनता दलाच्या किसनराव बाणखेले यांनी त्यांचा पराभव केला. काँग्रेसच्या विदुरा नवले यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बाणखेले यांचा पराभव करत ही जागा पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणली. बाणखेले यांनी एकोणीसशे शहाण्णव मधील निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावर लढवली. जुन्नरच्या निवृत्ती शेरकर यांनी त्यांचा पराभव केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसच्या अशोक मोहोळ यांनी शिवसेनेच्या नाना बलकवडे यांचा पराभव केला. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर अशोक मोहोळ राष्ट्रवादीत गेले आणि त्यांनी सेनेच्या बाणखेलेंचा पराभव केला. दोन हजार चार मध्ये आढळराव शिवसेनेत गेले आणि त्यांनी मोहोळ यांचा पराभव करत या मतदारसंघात पहिल्यांदा विजय मिळवला. दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर हा शिरूर मतदारसंघ झाला आणि दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीत आढळराव यांनी घोडदौड कायम ठेवली. शिरूर मतदारसंघातील मतदारांची वर्गवारी सहा टक्के ग्रामीण आणि चाळीस टक्के शहरी अशी आहे. तर शिरूर, खेड आळंदी, जुन्नर, आंबेगाव, भोसरी, हडपसर अशा मतदारसंघांचा समावेश आहे. आढळराव यांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या विलास लांडे यांचा तब्बल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट होती, त्यामुळे शिरूरमधून शरद पवारांनी निवडणूक लढवावी असा आग्रह धरला जात होता, पण त्यांनी नकार दिला आणि देवदत्त निकम यांना उमेदवारी देण्यात आली. निकम यांचा आढळरावांनी तब्बल तीन लाख एक हजार मताधिक्यांनी पराभव केला. पण ही झाली मतदानाची आणि निवडणुकीची आकडेवारी. पण प्रत्यक्षात आढळरावांची ताकद नेमकी कुठे दिसते? तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा तब्बल दहा वर्ष महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची ताकद होती.
दोन्ही पक्ष सत्तेत होते. शिरूर सारख्या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार होते. वळसे पाटलांसारखा पवारांच्या सगळ्यात जवळचा नेता हा आंबेगावचा पस्तीस वर्ष आमदार होता. तरी आढळराव सगळ्यांच्या नाकावर टिचून निवडून येत होते. विलास लांडे, देवदत्त निकम यांसारख्या राष्ट्रवादीच्या दिग्गजांचा ते पराभव करत होते. दोन हजार चौदाला शरद पवारांनी देखील शिरूर लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी लढवण्यासाठी चाचपणी केली होती. पण आढळरावांचा दबदबाच इतका होता की दस्तूर खुद्द शरद पवारांनी या मतदारसंघातून माघार घेत राज्यसभेचा मार्ग निवडला. याशिवाय आढळराव पाटील यांचं बलस्थान म्हणजे बैलगाडा शर्यत. बंद झालेली बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी ज्या नेत्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले त्या नेत्यांमधलं पहिलं नाव म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील. अमोल कोल्हे यांनीही या बैलगाडा शर्यतीचं श्रेय आढळरावांना देण्यात हात आखडता घेतला नाही. याशिवाय आढळराव म्हणजे दांडगा जनसंपर्क. मतदारसंघातील लग्न असो किंवा बारसं किंवा दहाव्याचं जेवण, आढळरावांशिवाय कार्यक्रम शक्यच नाही. मतदारसंघाची नस पकडलेला माणूस म्हणजे आढळराव पाटील. पण मग इतकं सगळं नीट सुरू असताना दोन हजार एकोणीसला माशी कुठे शिंकली? तर दोन हजार चौदा मध्ये अमोल कोल्हे यांनी राजकारणाची कास धरत शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपूर्वी तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला तितका तुल्यबळ उमेदवार मिळत नव्हता. त्यावेळी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या अमोल कोल्हेंना राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी शिवाजी आढळराव पाटलांनी टीका करताना कोल्हे यांच्या जातीचा उल्लेख केला होता. त्यावर मी छत्रपतींचा मावळा असं प्रत्युत्तर देत मराठा मतदार आपल्यापासून दूर जाणार नाही याची काळजी कोल्हेंनी घेतली. मोठ्या प्रमाणात असलेल्या मराठा समाजानं देखील कोल्हेंना मतदान केलं होतं असं सांगितलं जातं. याचाच फटका आढळरावांना बसला आणि त्यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाला. दोन हजार चोवीस ला आढळरावांचं गणित कसं जुळणार आहे? तर शिरूर लोकसभा मतदारसंघाची रचना जर बघितली तर त्या एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्या शिरूर, खेड आळंदी, जुन्नर, आंबेगाव, भोसरी, हडपसर अशा मतदारसंघांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसला सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि सगळे आमदार हे राष्ट्रवादीच्या बंडानंतर अजित पवारांच्या गटात आहेत आणि एक आमदार भाजपचा आहे. दिलीप वळसे पाटील हे मातब्बर नेते आंबेगाव मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यामुळे ही सगळी एकत्रित ताकद इतकी वर्ष आढळरावांच्या विरोधात उभी होती तीच आता आढळरावांच्या सोबत असणार आहे आणि त्याचा फायदा आढळरावांना नक्कीच होऊ शकतो. खासदार नसतानाही मागील वर्षभरात कोट्यवधी रुपयांची कामं केली असल्याचा दावा त्यांनी केला. मागील काही दिवसांपासून मतदारसंघात ते जोरदार ऍक्टिव्ह झाल्याचं चित्र आहे. याशिवाय बैलगाड्या शर्यत सुरू झाल्यामुळे आढळरावांना त्यांचं श्रेय मिळाले. त्यातून गावोगावी आढळरावांना नक्कीच मदत होऊ शकते. अमोल कोल्हे यांचा कमी असलेला जनसंपर्क हा मुद्दा देखील यावेळी निवडणुकांमध्ये मुख्य मुद्दा बनू शकतो.
तीन वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात दिसले नाहीत असा आरोप विरोधक करतात. संसदरत्न पुरस्कार ही चेन्नईची एक प्रायव्हेट कंपनी देते, त्याचा आणि सरकारचा संबंध नाही असं सांगत कोल्हेंच्या प्रचारातील हवा काढण्याचा प्रयत्न आढळरावांनी नुकताच केला. दुसरीकडे खासदारांचं मुख्य काम हे दिल्लीत असतं, त्यांना संसदेत जबाबदारी पार पाडावी लागते. शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत सातत्याने मांडण्याचं काम कोल्हेंनी केलं असे कोल्हेंचे समर्थक म्हणतात. आता या सगळ्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद कोल्ह्यांना फायद्याचा ठरणार आहे की तोट्याचा, हेच बघूयात. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी अशी सरळ फूट पडलेली गावागावात दिसली. या फुटीचे परिणाम निवडणुकीत आणि मतदानात दिसले नाही तर आश्चर्यच आहे. कोल्हे यांचा ओबीसी उल्लेख हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये आढळरावांकडून जाणीवपूर्वक करण्यात आला होता. यावेळी झालेल्या जातीय ध्रुवीकरणानंतर कोल्हे यांना ओबीसी मतही मिळू शकतात, पण छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिका केल्यामुळे सखल मराठा समाजात अमोल कोल्हे यांच्याविषयी अत्यंत सकारात्मक वातावरण आहे आणि याचा फायदा अमोल कोल्हेंना नक्कीच होऊ शकतो. तेव्हा त्यामुळे अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव पाटील, शिरूरवासी कोणाला निवडणार याचं उत्तर आता येत्या निवडणुकांमध्ये मिळेल. दरम्यान शिरूरमध्ये कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील अशी लढत झाल्यास कोण निवडून येऊ शकतं, कोण असेल शिरूरचा पुढचा खासदार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.